आणि संतोष.
सन्माननीय युवा नेते विजयराव कुंभवडे भाऊ, आपलंही आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत.
पांडुरंग गायकवाड हात वरती करावं. पांडुरंग गायकवाड, निशिकांत पाटील, हॉस्पिटलचे संचालक, प्रकाश हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर उपस्थित. मान्य विजयदादा कुंभोडे हात वरती करावं. सत्यजित समेत शिवाजी हात वरती करा. सिद्धनाथ सुरेश, युवा नेते विकास हातुगडे. चला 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 चला, अरे वा.
सन्माननीय सुरेश पाटील आप्पा मेनी, आपलंही यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. सन्माननीय संपतरावजी पाटील आप्पा, आपलंही यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. आपण कृपया स्वागत कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. सुरेश आप्पा आणि संपत आप्पा, आपण यात्रा कमिटीमध्ये येऊन बसा. यात्रा कमिटीमध्ये येऊन बसा.
चलो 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 चलो. वा, काय मैदान, पोट भरून
सन्माननीय सुरेश पाटील अप्पा मेनी व सन्माननीय संपतरावजी पाटील अप्पा, आपण यात्रा कमिटीमध्ये यायचं आहे.
सर्वच मंडळी व्यासपीठावरती उद्योग समूह. बोला गणेश भाऊ, 2 मिनिटाची वेळ आहे, कुस्ती लावून घ्या. एक नंबर आले का इंद्रजित होणारे सुनील लक्ष्मण आठवडे कुठे आहे?
मेनी ग्रामपंचायतचे सदस्य आदिकरावजी पोळ आणि युवा नेते संदीप पोळ, आपण यात्रा कमिटीमध्ये.
सुभाष पाटील सुद्धा इथं, माजी पंचायत समिती सदस्य.
सहर्ष स्वागत आहे.
सुभाष पाटील स्वागत आहे. डॉक्टर साहेब, पुढं पोरं एक सुद्धा नाही. मागे काय झाले बघा, पोरं बघा. आणि शामराव मामा काय निकाल आहे? शिवाजीभाऊ, पोरांना कुठे आहेत बघा, पोरं जोडलेले. शुभम पाटील हात वरती कर. शुभम पाटील, पैलवानांची चिंचोली. सुभाष पाटलांचा चिरंजीव.